नमस्कार. तर चालली आहे बघा आज सकाळ सकाळ. आज माझा बड्डे पण आहे, 19 मे माझा बड्डे पण आहे. आणि संभवचे पप्पा त्या दिवशी गेले ते काम करायला. संभवचं ह्याचं दाखल्यावरची मराठीमध्ये स्पेलिंग म्हणजे व्यवस्थित आहे मराठीमध्ये, पण इंग्रजीमध्ये त्याच्या पप्पाच्या नावामध्ये जिथं ई पाहिजे तिथं आय झालं आहे. त्याच्यासाठी माझा अपडेट आहे. मग मला जायचं आहे बघा. त्या दिवशीच्या बाप्पाचं काम झालं नाही, दिवसभर त्याच्यातच गेलो. खूप गर्दी असते ग्रामपंचायतमध्ये आणि ते लागते संभवला आता पाचवीला. त्याचं अकाउंट काढायचं ना, जॉईनिंग अकाउंट, त्यासाठी लागते. आणि मग पुढे नंतर प्रॉब्लेम यायला नको म्हणून म्हटलं चला, म्हटलं आताच करूया. त्याच्याशिवाय आधार कार्ड आणि मग त्याला पुढे लय प्रॉब्लेम येईल. मग पिलूला ठेवले आणि संभवला घेऊन चालले बघा. आईकडेच आहे मी सध्या, कारण की बांधकाम चालू आहे ना, तर मी आईकडेच आहे. अजून बांधकाम चालू केलं नाही. बघ, बाकी सगळं मटेरियल टाकलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. बाकी सगळं मटेरियल टाकलेलं आहे. तर मी आज साडी घातले, बघू शकता तुम्हाला सगळीच, मला तर माहिती आहे सगळीच म्हणतात साडीवर छान दिसते. सिम्पलच असते मी बघा. हातात बांगड्या पण नाही घातलेत, बांगड्या घालायच्या आहेत. म्हटलं बघूया येताना जर कडे सापडले तर कडे घेईन. समोर ये पटपट. स्टिक पण नाही आणली मी व्हिडिओ करायला. खूप घाईघाईने पिलूला घरी ठेवून आली. पिलू राहणार नाही आईपाशी, कारण की एवढी सवय नाही तिला कोणापाशी राहायची. काय करते काय माहिती पिलूचं. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. खूप माणसं आहेत रस्त्याने, बघतायत सगळी माझ्या तोंडात, सगळे त्यांना बघायला लागले. चल तर चला, बाय बाय.